नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आलू मटरची भाजी. तर सर्वात अगोदर आपण त्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेणार आहोत. तर वाटणासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघून घेऊया. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत, 2 छोट्या आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, 1 वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आलं घेतलेलं आहे, 1 टीस्पून धने आणि अर्धा टीस्पून जिरं घेतलेलं आहे. गॅसवरती मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये सुकं खोबरं जे किसून घेतलेलं आहे ते काढून घेऊया आणि छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेऊया. खोबऱ्याचा हलका रंग बदललेला आहे, त्यामध्येच आपण धने आणि जिरं सुद्धा काढून घेऊया आणि हे सुद्धा आणखीन मिनिटभर यासोबत भाजून घेऊया. इथे आपलं खोबरं, धने आणि जिरं भाजून झालेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. सेम पॅनमध्ये मी 1 टीस्पून इतकं तेल काढून घेतलेलं आहे. यामध्येच कांदा काढून घेऊया. कांदा सुद्धा आपल्याला छान लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर गॅस मीडियम करून घेऊया आणि मीडियम गॅसवरती कांदा छान भाजून घेऊया. कांदा सुद्धा आपण लाल होईपर्यंत परतून घेतलेला आहे. हे बघा, आता गॅस बंद करून घेऊया आणि कांदा आणि खोबरं पूर्णपणे थंड करून घेऊया. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्येच आपण थंड करून घेतलेलं खोबरं, धने आणि जिरे काढून घेऊया. यामध्येच परतून घेतलेला कांदा सुद्धा काढून घेऊया. आलं, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो, यामध्येच मी अर्धा टीस्पून इतकं काश्मीरी लाल मिरचीची पावडर सुद्धा काढून घेते आणि गरजेपुरतं आपल्याला यामध्ये पाणी काढून घ्यायचं आहे आणि याची बारीक पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. इथे आपलं वाटण वाटून तयार झालेलं आहे. आता आपण भाजी तयार करायला घेऊया. गॅसवरती मी एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये 3 टेबलस्पून इतकं तेलसुद्धा काढून घेतलेलं आहे. आता आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते यामध्ये काढून घेऊया. हे बघा, गॅस आपल्याला लो ते मीडियम ठेवून घ्यायचा आहे आणि हे वाटण मस्तपैकी तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
1 ते 2 मिनिटासाठी आपण मसाला परतून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 2 चमचे इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. थोडासा मसाला राहिलेला तर ते सुद्धा पाणी आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. आणखीन आता आपण हे 1 ते 2 मिनिटं परतून घेऊया. आणखीन आपण 1 ते 2 मिनिटासाठी ग्रेव्ही छान परतून घेतलेली आहे. मस्त तेलसुद्धा सुटलेलं आहे. यामध्येच आता आपण चिमूटभर हिंग काढून घेऊया. अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. मीठ आणि तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता हे सर्व मसाले आपण ह्या ग्रेव्हीमध्ये मिनिटभर मिक्स करून घेऊया. गॅस इथे आपण मध्यम करून घेतलेला आहे. मसाला आपण 1 ते 2 मिनिटासाठी व्यवस्थित परतून घेतलेला आहे. यामध्येच मी आता 1 वाटी इतके मटार काढून घेते आणि यामध्येच 2 मोठ्या आकाराचे बटाटे चिरून घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये काढून घेते. गॅस आपल्याला फुल करून घ्यायचा आहे. मटार आणि बटाटा मस्तपैकी ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेला आहे. गॅस आता आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे. पाणी वगैरे न टाकताच आता आपल्याला यावरती झाकून 2 मिनिटाची मस्त एक वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिट झालेले आहे. झाकण उघडून बघूया. हे बघा, आपल्या मसाल्याला मस्तपैकी पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. एकदा मिक्स करून घेऊया. यामध्येच मी गरम केलेला 1 ग्लास इतकं पाणी काढून घेते, कारण का आपल्याला मटार आणि बटाटे हे शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, मिक्स करून घेऊया. आता आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि झाकून एक 10 ते 12 मिनिटासाठी व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. साधारणतः 10 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, भाजीला मस्तपैकी तर्रीसुद्धा सुटलेली आहे. बटाटा शिजलाय का नाही ते आपण चेक करूया. हे बघा, इझिली तुटलं जातंय, म्हणजे इथे आपला बटाटा मस्तपैकी शिजलेला आहे. मटार शिजायला जास्त वेळ लागत नाही. मी एवढी घट्ट ग्रेव्हीही ठेवून घेतलेली आहे, कारण का बटाटा नंतर पाणी शोषून घेतो. तुम्हाला जितकी घट्ट किंवा पातळ ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यामध्ये आता आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर काढून घेऊया आणि ही सुद्धा यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेऊया. हे बघा, इथे आपली भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि फटाफट याची प्लेटिंग करून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपली आलू मटरची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही इतकी चविष्ट लागते की तुम्ही ही चपाती, नान किंवा वरण भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.